MTV News Marathi.
Anjangaon Surji पोलिसांनी गेल्या 2 दिवसांपासून अवैध जुगार व सराईत गुंडांविरुद्ध धडक कारवाई केली असून नवजी फ्लॅट लगत असलेल्या शहाणूर नदी पात्रातून 12 जुगारांना अटक केली, तर त्यामधील एका सराईत गुंडाला तडीपार करण्यात आले. नवजी फ्लॅट लगत असलेल्या शहाणूर नदी पात्रात 52 पत्त्यांचा जुगार चालू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी यशस्वी सापळा रचून 7 जुगारांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला. तसेच आठवडी बाजार येथील जयलक्ष्मी खानावळ जवळ ऑनलाईन चक्री जुगाराची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तेथे धाड टाकून 3 आरोपींना ताब्यात घेऊन जुगारात वापरण्यात आलेले साहित्य जप्त केले. वरील दोन्ही धाडीत एकूण 12 जुगारांना अटक करून त्यांच्यावर महाराष्ट्र अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही विशाल आनंद, ग्रामीण पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज तेलगोटे, प्रशाली काडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे, कर्मचारी जयसिंग चव्हाण, श्याम राऊत, प्रमोद चव्हाण, रवी राठोड, अमित घाटे, आकाश रंगारी, विशाल थोरात, शेख मोहसिन, किशोर निंबोरकर, अंकुश सयाम, सुहास डहाके, सागर दुतोंडे, चालक कमलेश पाचपोर, इक्बाल खान यांनी केली आहे. Bureau report, Mohammad Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.